मित्र हो नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या आध्यात्मिक ज्ञान या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये दासबोध या ग्रंथातील पहिला दशक बघणार आहोत. तर आपण अशाच धार्मिक व्हिडिओसाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, दासबोध हा ग्रंथ समर्थ रामदास स्वामी यांनी लिहिला. तर आपण त्यांचा अल्प परिचय पाहू. रामदास स्वामी यांचा जन्म सन सोळाशे आठमध्ये झाला. त्यांनी सोळाशे आठ ते सोळाशे वीस ही पहिली बारा वर्ष समर्थांनी जांब येथे आपल्या जन्मगावी व्यतीत केली. बाराव्या वर्षी ते लग्नमंडपातून पळून गेले. त्यानंतर सोळाशे वीस ते सोळाशे बत्तीस ही बारा वर्ष त्यांनी नाशिकजवळ टाकळी येथे तपश्चर्या केली. तपश्चर्येच्या काळात त्यांनी नियमितपणे गायत्री पुरस्चरण, रामनामाचा जप आणि विविध शास्त्रग्रंथाचा अभ्यास केला. याच काळात त्यांनी नियमितपणे सूर्यनमस्कार घालून आपले शरीर सुदृढ बनवले. पुढे सोळाशे बत्तीस ते सोळाशे चौवेचाळीस या बारा वर्षात त्यांनी अवघा भारत भ्रमण करून देशाची स्थिती आणि समाजस्थिती यांचे अध्ययन केले. धर्माला आलेली अवकळा उघड्या डोळ्यांनी पाहिली. यातून मार्ग काढण्यासाठी समर्थांनी जागोजागी हनुमंताची मंदिरे उभी केली. मंदिरांना लागूनच मठ स्थापना केली. सोळाशे पंचेचाळीस ते सोळाशे बावन्न या काळात त्यांनी रामनवमीचा उत्सव सुरू केला. त्या उत्सवाद्वारे फार मोठी संघटना उभी राहिली. भारतभर मठाची स्थापना केली. त्यातूनच एक भक्ती संप्रदाय उदयाला आला. श्री समर्थाच्या पश्चात शिष्यांनी त्याला श्री समर्थ संप्रदाय असे नाव दिले. सोळाशे बत्तीस ते सोळाशे बावन्न या वीस वर्षात श्री समर्थांनी उदंड देशाटन आणि अफाट लोकसंग्रह केला. त्यांना एका सांप्रदायिक ग्रंथाची आवश्यकता भासू लागली. लेखनासाठी निवांतपणा हवा म्हणून त्यांनी शिवथरघळीत आश्रय घेतला. सोळाशे बावन्न ते सोळाशे साठ या काळात शिवथरघळीच्या कुशीत राहून श्री समर्थांनी मराठी साहित्याला साजेल असा दासबोध हा ग्रंथ लिहिला आणि ग्रंथराज दासबोध हा श्री समर्थ संप्रदायाचा प्रधान ग्रंथ ठरला. देह ठेवताना समर्थांनी शिष्यांना सांगितले की येथून पुढे तुम्ही मला दासबोध ग्रंथामध्ये पहा. एवढे या ग्रंथाचे महत्त्व आहे. या ग्रंथाला तपश्चर्येची आणि अफाट लोकसंग्रहाची पार्श्वभूमी लाभली आहे. प्रवासात समर्थांनी नाना प्रकारची माणसे पाहिली. त्यातील काही माणसे साधक प्रवृत्तीची होती. त्यांना व्यवहारिक जगतामध्ये रस नव्हता.
त्यांनी माया, ब्रह्म, ईश्वराचे स्वरूप, जीवनाचे प्रयोजन, मोक्षप्राप्ती, पृथ्वीची उत्पत्ती यासंबंधी त्यांनी समर्थांना अनेक प्रश्न विचारले. समर्थांना भेटलेली काही माणसे फार अंतर्मुख नव्हती. त्यांची जरी भगवंतावर श्रद्धा असली तरी त्यांचे प्रश्न व्यवहार चातुर्य, राजकारण, प्रापंचिक उलाढाली, धन कमावणे, समाज यासंबंधीचे होते. त्यांना व्यावहारिक जगतामध्ये रस होता, मात्र व्यवहारसुद्धा आणि नि व्यवहार शुद्ध आणि नीतिप्रधान असावा अशी त्यांची धारणा होती. या वीस वर्षात वर वर्णन केलेली निवृत्तीवादी आणि प्रवृत्तीवादी लोकांनी जे शेकडो प्रश्न समर्थांना विचारले त्याचे विचारमंथन समर्थाच्या मनात सतत सुरू होते. त्यातून वीस दशक आणि दोनशे समास यांचा आराखडा तयार झाला. विषयानुरूप मथळे दिले गेले. प्रपंचातील पहिल्या इयत्तेपासून तो वेदांतशास्त्रातील अजातवादाच्या अंतिम इयत्तेपर्यंत मानवी जीवनाचे प्रश्न दासबोधात आहेत. प्रत्येक आध्यात्मिक ग्रंथाचा प्रारंभ गणेश स्तवनाने होतो. श्री समर्थांनी आपल्या ग्रंथाची सुरुवात वेगळ्या पद्धतीने केली आहे. श्रोते प्रश्न विचारतात, महाराज हा ग्रंथ कोणता, यात काय सांगितले आहे आणि यांच्या श्रवणाने कोणता लाभ होतो? वक्त्याने उत्तर दिले, या ग्रंथाचे नाव दासबोध आहे. यात गुरु शिष्याच्या संवादाच्या रूपाने भक्तिमार्ग स्पष्ट करून सांगितला आहे. ग्रंथामध्ये नवविधा भक्ती, ज्ञान व वैराग्य यांची लक्षणे सांगितली आहेत आणि अध्यात्मविषयाचेच निरूपण केले आहे. भक्तीच्या योगाने मनुष्यांना देवाची प्राप्ती निश्चितपणे होते, असा ह्या ग्रंथाचा आशय आहे. मुख्य भक्ती, शुद्ध ज्ञान, आत्मस्थिती, शुद्ध उपदेश, सायुज्यता मुक्ती, मोक्षप्राप्ती, शुद्ध स्वरूप, विदेह स्थिती, अलिप्तपणा याविषयी निश्चयात्मक सांगितले आहे. मुख्य देव कोणता, मुख्य भक्त कोणता, जीव आणि शिव यांचा संबंध व स्वरूप, मुख्य ब्रह्म व त्यासंबंधी अनेक मते, आपण कोण, तसेच मुख्य उपासना, अनेक पंचभूताचे लक्षण सांगितले आहे. मायेचा उद्भव, पंचभूते, कर्ता कोण यांची लक्षणे सांगितली आहेत. अनेक शंका, आशंका व संशय यांचे निरसन करून अनेक प्रश्नाची उत्तरे दिली आहेत. असे या ग्रंथामध्ये अनेक प्रकारचे निरूपण केले आहे. ह्या ग्रंथाला उपनिषदे, वेदांत, श्रुती इत्यादी अनेक ग्रंथाचे आधार घेतले आहेत. या ग्रंथाला अनेक आधार असल्यामुळे याला खोटे म्हणता येणार नाही. मत्सराने याला कोणी खोटे म्हणतील तर सगळेच ग्रंथ खोटे ठरतील. अनेक ग्रंथ व भगवत वचने यांचा याला आधार आहे. शिवगीता, रामगीता, गुरुगीता, गर्भगीता, उत्तरगीता, अवधूतगीता, वेद आणि वेदांत, भगवद्गीता, उपनिषदे, भागवत इत्यादी अनेक ग्रंथाचे आधार यात घेतले आहे. हे सर्व ग्रंथ म्हणजे यथार्थ म्हणजे सत्य, यात शंका नाही. भगवत वचनावर अविश्वास ठेवील असा पतित कोण आहे? भगवत वचना वाचून या ग्रंथात दुसरे काहीही सांगितले नाही. सर्व ग्रंथ पाहिल्याशिवाय उगीचच जो कोणी या ग्रंथाला दोष लावेल तो दुरात्मा मत्सराने दुराभिमान धरतो असे म्हटले पाहिजे. अभिमानामुळे मत्सर उत्पन्न होतो. मत्सरामुळे दुसऱ्याच्या सांगण्याविषयी तिरस्कार येतो व पुढे क्रोधाचा विकार बळावतो. याप्रमाणे काम व क्रोध ह्यांनी ज्याला खवळून सोडले व अहंकाराने ज्याच्या वृत्तीत बदल केला आहे तो अंतःकरणात बिघडलेला आहे हे प्रत्यक्ष दिसते. का कामक्रोधांनी बाधित झालेला चांगला कसा म्हणावा? अमृत हे मृत्यू टाळणारे आहे खरे, पण देवाच्या पंक्तीत अमृत वाढीत असता पोटी कपट ठेवून बसलेल्या राहूसारख्या विकारी व दुष्ट दैत्याने सेवन करताच त्या अमृतामुळे त्याला मृत्यू आला. श्री विष्णूने त्याचे कपट ओळखून त्याचा शिरच्छेद केला. त्याप्रमाणे कामक्रोधादी विकार अंतःकरणात ठेवून जो कोणी ग्रंथ वाचील किंवा ऐकेल त्याला त्यातील उपदेश म्हणजे अमृत पटणार नाहीच व उत उलट तो आपल्या पापाने मरेल मात्र. आता हे मत्सरी श्रोत्याविषयी बोलणे पुरे. जो तो आपल्या अधिकाराप्रमाणे यातील उपदेश ग्रहण करील त्यासाठी अभिमानाचा त्याग करणे हे अतिउत्तम आहे. या ग्रंथात काय सांगितले आहे असा प्रश्न श्रोत्यांनी पूर्वी विचारले होते, ते सर्व येथपर्यंत थोडक्यात सांगितले. आता हा ग्रंथ श्रवण केल्याची फलप्राप्ती सांगतो. सर्व संशय एकदम नाहीसे होऊन आचरणामध्ये फरक पडतो. सायुज्यता मुक्तीचे रहस्य कळून येते. तिच्या प्राप्तीचा सुलभ मार्ग सापडतो. दुसऱ्या बिकट साधनाचे काम पडत नाही. अज्ञान, दुःख व भ्रांत व भ्रांती यांचा नाश होऊन तात्काळ ज्ञानाचा लाभ होतो अशी या ग्रंथाची फलप्राप्ती आहे. योग्याचे परमभाग्य असे वैराग्य येथे विवेक व चातुर्य यथायोग्य प्राप्त होते. जे कोणी संशयग्रस्त, अवगुणी व अवलक्षणी असतील ते सुलक्षणी, धूर्त, तत्ववेत्ते व चतुर होतील.
आळशी असतील ते उद्योगी होतील. पाप्यांना पश्चाताप होऊन ते शुद्ध होतील आणि भक्तिमार्गाचे जे निंदक असतील ते भक्तिमार्गाला वंदन करू लागतील. बद्ध मनुष्य मुमुक्षु होतील व मूर्ख अतिदक्ष होतील. अभक्तांना भक्तिमार्गाच्या योगाने मोक्ष मिळेल. अनेक दोषाचा नाश होऊन पतित असतील तेच पावन होतील. तात्पर्य, हा ग्रंथ नुसता ऐकल्याने प्राण्याला उत्तम गती मिळते. देहबुद्धीमुळे म्हणजे हा देह माझा आहे असे अनेक प्रकारचे धोके, संशयाचे धागेदोरे, संसारातील अनेक उद्वेग हा ग्रंथ ऐकल्याने नाश पावतील. हा ग्रंथ ऐकल्याने अधोगती चुकून मनास विश्रांती व समाधान मिळेल अशी या ग्रंथाची फलप्राप्ती आहे. ज्याचा भाव जसा जसा असेल तसे त्याला फळ मिळेल. अशा रीतीने पहिला भाग समास समाप्त झाला. जय जय रघुवीर समर्थ.